पुसदमध्ये डॉक्टर अकील मेमन यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार शहराध्यक्षपदी नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पुसद शहराध्यक्षपदी येथील ज्येष्ठ नेते, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ आणि माजी उपनगराध्यक्ष डॉक्टर अकील मेमन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून जिल्हाध्यक्ष वर्षाताई निकम यांनी याबाबतचे पत्र डॉक्टर मेमन यांना सुपूर्द केले आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या नेतृत्वात पक्ष बळकटीकरण, विचारधारा प्रसार आणि सर्वसामान्यांपर्यंत पक्षाचे ध्येयधोरण पोहोचवणे या उद्देशाने ही निवड करण्यात आल्याचं पत्रात नमूद करण्यात आलंय. डॉक्टर अकील मेमन हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारच्या स्थापनेपासून सक्रिय असून त्यांनी सलग 20 वर्ष पुसद नगरपालिकेत नगरसेवक आणि अनेक वर्ष उपनगराध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळली आहे. त्यांच्या राजकीय व सामाजिक अनुभवाचा पक्ष वाढीसाठी मोठा फायदा होईल, असा विश्वास पक्षाचे प्रदेश सरचिटणीस शरद मैंद यांनी व्यक्त केला आहे. तर या नव्या जबाबदारीबद्दल डॉक्टर मेमन यांनी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार, शहरात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे, ज्येष्ठ नेते अनिल देशमुख, आमदार रोहित पवार, प्रदेश महासचिव शरद मैंद व जिल्हाध्यक्ष वर्षाताई निकम यांचा आभार मानले. त्यांनी दिलेल्या विश्वासाला प्रामाणिकपणे उतरवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. डॉक्टर मेमन यांच्या निवडीचे पुसद शहरासह सर्वत्र स्वागत होत आहे.